नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाली 39 क्विंटल, किमान दर 8,000 रुपये, कमाल दर 8,200 रुपये, सर्वसाधारण दर 8,100 रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर अवकाली 171 क्विंटल, किमान दर 5,000 रुपये, कमाल दर 6,111 रुपये, सर्वसाधारण दर 5,750 रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती अहिल्यानगर अवकाली 14 क्विंटल, किमान दर 6,300 रुपये, कमाल दर 6,300 रुपये, सर्वसाधारण दर 6,300 रुपये जात आहे. काबुली हरभरा. पुढील बाजार समिती जालना अवकाली 234 क्विंटल, किमान दर 5,500 रुपये, कमाल दर 6,250 रुपये, सर्वसाधारण दर 6,150 रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली 823 क्विंटल, किमान दर 5,700 रुपये, कमाल दर 6,100 रुपये जात आहे. लोकल.